नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डाॅ.शाकेर यांचे लोकश्रेयच्या वतीने सत्कार. परभणी सौदिया अरब येथील मक्का शरीफ व मदिना शरीफ येथे गोवरमेन्ट ऑफ महाराष्ट्रतर्फे परभणीतील डाॅ.शाकेर उल करीम हे ऑर्थोपेडिक सर्जन हे एकमेव डॉक्टर होते तर राज्यातील इतर चार व डॉक्टर व सहा परिचारिकांचा समावेश करण्यात आला होता. हज यात्रा करणाऱ्या रुग्णांची सेवा एकूण बावन्न दिवस केल्याने लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने महाराष्ट्र शाखेच्या तर्फे स्वागत करून लोकश्रेयचे संस्थापक अध्यक्ष लोकश्रेय न्यूजचे संपादक सलीम इनामदार व अब्दुल जब जब्बार गुत्तेदार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. डाॅ.शाकेर उल करीम यांना मक्का शरीफ येथील चाळीस दिवसात पंधरा रुग्णालयात सेवा केली तर मदिना शरीफ येथील बारा दिवसात तीन रुग्णालयात सेवा केली असे एकूण बावन्न दिवस रुग्णांची सेवा केल्याने अल्लाह पाक यांनी डाॅ.शाकेर उल करीम यांची मनोकामना पूर्ण करावी असे मत सत्कार करताना सलीम इनामदार यांनी व्यक्त केले. भारता भारत देशातून ऑर्थोपॅडिक पाच डॉक्टरपैकी परभणीतील डाॅ.शाकेर उल करीम हे होते तर डॉक्टर तर डाॅ.शाकेर उल करीम यांनी लोकश्रेय मित्रमंडळाने केलेला हा सत्कार माझ्या स्मरणात राहील असे सांगून सामाजिक कार्याबद्दल लोकश्रेय अग्रेसर असल्याचे सांगितले आहे.
हमारे जनाब डॉक्टर शाकिर साहब जो मक्का मदीना में जाके वहाँ पे जो पेशेंट की और हमारे जो हाजियों की खिदमत की, ये हमें बहुत खुशी की बात है और अल्लाह उनको हर तरीके से नवाजे, ये हमारी उनको दुआ है.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.